Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
मानाचा आज काळाच्या सिंधूतून निसटून गेलेला एक क्षण डोळ्याची पापणी लावता न लावता पुलवामामध्ये होतं तर नव्हतं झालं, जात नावाचं भूत पुढं आलं आणि जातीच्या नावाखाली सिंगर म्हणजे सिंगरमध्ये आज तो भाग्यवती तो कुंकू हरपून देण्याचं काम एक आर्थिकवादी टोळीने केलेले आहे. आणि त्या अनुषंगाने राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आज राजगुरुनगर शहरामध्ये आज हा भव्य आणि दिव्य असं एक रॅली काढून त्याचे एक जे जवान आहेत त्यांना मनोबल त्यांचं वाढवण्यासाठी, त्यांना त्यांच्या कार्यक्षम कामगिरीची म्हणजे बाराखडी किंवा समाजामध्ये त्यांचं प्रोत्साहन, त्यांना प्रोत्साहन मिळवण्यासाठी तुम्ही आज ही रॅली आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आज त्या वीर सैनिकांना कशा पद्धतीने तुम्ही उत्तेजन देणार आहात आणि त्यांना कशा पद्धतीने प्रोत्साहन मिळणार आहे?
पुलवामामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांवर जो आनंद लुटण्यासाठी आणि आपला कुटुंबासह त्या जागेमध्ये आल्यानंतर त्यांनी जे दहशतवादी हल्ले केले, त्या हल्ल्यामधून जी 25 नागरिक पर्यटक नागरिक गेले आणि त्याचबरोबर एक नेपाळी सुद्धा गेला. त्याचा एक हल्ल्याचा एक विषय असा झाला की एक आपला दहशतवादी हल्ल्याने हा भारत देशावर फार मोठा आघात झाला. त्या आघाताचा बदला म्हणून या भारत सरकारने एक जाहीर केलं की ऐसा कोई सबक सिखाएंगे, ऐसा कोई सबक सिखाएंगे की याद पाकिस्तान रखेगा. या शब्दामुळं या भारत देशाने या भारतीय सैनिकांना पूर्णपणे स्वातंत्र्य देऊन एक तुमच्या नियोजित कटाप्रमाणे जो हल्ला करायचा तो हल्ला करा असा आदेश दिला. आणि या भारतीय सैनिकांनी या भारतीय सैनिकांच्या एक कर्नल सुपिया यांना एक आदेश दिला आणि एक त्यांच्या एक सहकारी युनिक सिंग यांना एक आपला फायटर विमान दिले आणि त्या फायटर विमानामधून जो बॉम्ब वर्षाव केला, तो बॉम्ब वर्षाव करताना त्यांनी मिसाईलमधून असे काही मिसाईल सोडले की ज्या भारत देशावर ज्यांनी दहशतवादी अनेक वर्षापासून हल्ले करत आले, त्या हल्ल्यांनाच उद्ध्वस्त करण्याचं काम या आपल्या भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. आणि त्यामध्ये ज्यांनी जी लिडरशिप केलेली आहे ती हे दोन्ही पण महिला होत्या, त्या महिलांनी हे काम केलं आहे. त्यांना एक दहशतवाद्यांना एक असा एक सल्ला दिला आहे भारत देशाने, या फक्त जर आमच्या महिला जर एवढा हल्ला करू शकतात तर आमचे शूरवीर सैनिक जर उतरले तर या पाकिस्तानला एक 10 मिनिटात भीती राख केल्याशिवाय हा भारत राहणार नाही, अशी एक अद्दल घडवली आहे.
एवढं बोलतो आणि
आता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, हे मायभूत तुझे मी झेडीन पांग सारे आणि नारटीला हे चंद्र सूर्य तारे. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारत ही मेरी माँ है, उसके हम बच्चे हैं आणि माँ के लिए हमारा खून भी बहाल हो जाएगा तो कोई टेंशन लेने वाले नहीं. मगर भारत माता की जय, जय हिंद, जय हिंद.
आमच्या आठवले साहेबांनी या हल्ल्याचा निषेध म्हणून आणि जो आपले शूरवीर सैनिक हे ज्या भारत देशासाठी लढले त्यांच्यासाठी एक भारत देशाला एक त्यांच्या पार्टीला, रिपब्लिकन पार्टीला एक आदेश दिला की 22 जून मे ते 5 जून या अखेर या भारत देश जिंदाबाद यात्रेचं आयोजन करायचं आणि शूरवीर सैनिकांना सलाम करायचा आणि हे प्रोत्साहन देऊन मनोबल वाढवायच्यासाठी ही घोषणा केली आणि त्याप्रमाणे आज आमची रॅली आम्ही केली आणि ती सक्सेस झाली.
त्यांचं मनोबल वाढवायचं.
एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
आता साहेबांनी सांगितलं, विश्वरत्न विश्वभूषण कायदेतज्ञ कायदे पंडित भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचाराची धारणा डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी काय केलेलं आहे की खून का बदला खून से लेंगे. या अनुषंगाने आज या पुलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे त्यांना जे म्हणजे नौदलाचे जे जवान आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज ही रॅली संपन्न राजकीय शहरामध्ये झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र live TV news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.